आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, त्या परंपरेला कुठं बाधा येईल, आपल्या साहेबांना कुठं त्रास होईल किंवा एवढा मी निरोप देऊन तिघा तिघांना पाठवून पण हे हट्टीपणा सोडायला तयार नाही, असं जर झालं तर ते म्हणले मग तुम्ही हत्ती आहे ना, तुम्ही माझेच कार्यकर्ते, मी डबल हत्ती आहे, मग तर म्हणले मी ऐकणारच नाही, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तो निरोप आणि ह्याला साक्षीदार एक आणि रोहित कुठे गेला?
रोहित कुठेतरी आहे.
रोहित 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 एक, असं आम्ही तिघं होतो आणि आम्हाला तिघांना इथं पाठवलं. बाकीचे सगळेजण तिथं थांबलेले आहेत.
उद्या बघू ना, उद्या परवा बघूया ना.
ए, थांबा ना. अरे बाबांनो, तुम्ही थांबा ना, आमच्या कार्यकर्त्यांशी बोलू द्या, ज्यांच्या जीवावर आम्ही आहोत त्यांच्याशी तर बोलू द्या. काय मला कळतच नाही राव.
माझी सगळ्यांना विनंती आहे, दादा परत जाऊन आलाय, दोन तीन दोन दिवस साहेबांना विचार करायचा तर अधिकार आहे का नाही? हा, माझी विनंती राहील सगळ्यांना. ओके, तर दादा एवढी निरोप.
अरे काय पण तर करतोय दादा.
आता एक एक काय
हे माझ्या फ्रेम मध्ये येतं खाली घेतलं.
हा बघूया ना, दोन दिवस तर द्या साहेबांना.
अहो, त्या संदर्भामध्ये साहेबांनी सांगितले दोन दिवस द्या. मेहबूब, ज्या अर्थी साहेब दोन दिवस द्या म्हणतात त्या अर्थी काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये विचार विचार असेल ना, कारण हाही विचार करताना त्यांनी ज्यावेळेस सगळ्यांच्या देखत सांगितला त्या अर्थी साहेबांचं जे आजपर्यंत प्रगल्भ असं व्यक्तिमत्व आपण पाहिलं तर साहेबांनी काय एका दिवसात हा निर्णय घेतलेला नाही, काहीतरी त्यांनी विचार करूनच घेतलेला असेल ना.
विचार करणार आहे ना.
म्हणून आमची विनंती आहे, आम्ही पवार साहेबांचा सांगावा तुम्हाला घेऊन आलेलो आहे, त्या सांगाव्याला आपण कृपा करून प्रतिसाद द्यावा. आणि आता
आता किती तास झाले दादा? सहा तास झाले
हो
पण आमची विनंती आहे साहेब, तुम्ही सगळं
उपाशी बसले.
होय उत्तमराव.
आम्ही थांबतो, पण चार दिवस, चार दिवसानंतर आम्ही काही पण करू.
दोन दोन चार दोन.
दोन दिवस, चार नाही.